होता. वरण पण यायचा आणि खालना पण यायचा. रताला घ्या रताला. आता हे बोलले का बघ रताल. आधी माया श्रेष्ठ करायची. रताल्याचा आणि बटाट्याचा आणि कांद्याचा काय विषय होता? आता परवा परवा मी आता मी ऐकून सांगतोय, परवा बुवाने सांगितले पोरगी पळवून नेली नेली, काय माहिती हो कुठे नेली ती. ऐका ना, मग आता हे ना रतालं म्हणजे shakti tura कुठं, आदिमाया कुठं, शंकर कुठं, आणि शंकर रताला दाखवतो म्हणतात. काय बोलायचं, म्हणजे अभ्यास बघा काय. ऐका ना, ऐका म्हणून हा जास्त नाही घेत. गावची नवरी अजिबात नाही बोललो, पण बुवा काय म्हणतात? काय रे बुवा काय बोलला? हा, मी म्हणणार होतो घाबरी घाबरी, मी म्हणणार होतो घाबरी, पण मी तो शब्द ठेवला टिंब टिंब टिंब. आता हे खुलून सांगतात गावची नवरी हागरी हागरी ही नवरी, हा नवरा हागरा असं म्हणू का? आता काही बोलायचं म्हणजे मी ते बोललो नाही शब्द, म्हणून मी राखून ठेवला होता. ऐका, आणि म्हणून बघा एक देतो फक्त गणाची देव का कट, मस्तपैकी विषय आणला होता. देव देव खटवतो. थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा ना शेवटपर्यंत. ऐका परत, पहिला ऐका, पहिला ऐका. आता ह्यांचं गाणं लय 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 म्हणतात, आम्हाला बक्षीस आल्याशिवाय आम्ही कोणाचं गाणं घेत नाही. हा, कोणाचं पण असू द्या, घेणार नाही. आता हे म्हणतात ना सारखं सारखं, त्यांना बक्षीस भरपूर आले म्हणून मी म्हणतोय बघा एक मुखडा फक्त देतोय पोरांनो. हा चला स्टँड अप, ऐका खाली चार लाव वरती. शंभू महादेव मोठा जती, त्याची अर्धांगीन पार्वती, तीच यरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती. वा अटक करा हो पुण्यात. येडो बुवा, माझा पोरगा म्हणतो आता 4 वर्षाचा आहे, बापानं गणपती आणला, बापानं गणपती आणला. चाली देणं शानपणा नाही, विषयाला विषय द्या, विषय द्या. काय म्हणताय आता? तू बकासुर, तू बकासूर मी मथुर, तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. अरे तू बकासूर मी मथुर, तुझ्यापेक्षा मी चतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता ही आतुर. कोण करणार बाजी सर बघायला जनता है आतुर. कोण करणार बाजी सर कोण करणार बाजी सर? शानपणा शिकवायचा नाही, जाग्यावर येतो गाणी कोणाला. हो, नवीन, सगळं नवीन आहे. ऐकत राहा फक्त, ऐकत राहा फक्त. म्हणून म्हणतो पंढरी नको, पंढरीला जाऊन एकदा जेव्हा जाईन तेव्हा सांगेन तुम्हाला, टेन्शन नाही घ्यायचं. ऐका गवलन बुवांची गवलन खाली जागाव रे वतीला बुवाचा. हा बुवाचा स्वर नाही भेटला, बुवाचा बुवाचा. हा ऐका. तुम जो नाते तो अच्छा था, दिल ना लगाते तो अच्छा था. सकाळी भेटून भेटून जावा हो, आणि आमचा राम राम तुम्ही घ्यावा. जागे हे, हे जागे ऐका. गवळण गवळण म्हणतात हा. बघा म्हणतात मी शंकर, मी शंकर, हा तुम्ही आदिमाया. गवळण.